निराश होऊन एक दिवाळखोर व्यापारी आपल्या स्वतःच्याच कंपनीतून विश्वासघात आणि निराशानंतर अवस्थेत बाहेर आला धक्क्याच्या अवस्थेत तो अडखळला आणि जोरात एका रस्त्याच्या बाजूला मुलाला जाऊन धडकला पण मुलाने आपली नजर हटवली नाही तो म्हणाला थांबा काका मला माहीत आहे की तुमच्या कंपनीला कसं वाचवलं जाऊ शकतं ते ऐकून तो स्तब्ध झाला जणू त्याच्या कानावर विश्वासच बसत नव्हता प्रताप पाटील कानात गुंतवणूकदारांच्या कठोर आवाजांचा मारा सुरू होता त्यांच्या विश्वासच बसत नव्हता की हे खरंच घडत आहे त्यांची मेहनत त्यांचं साम्राज्य त्यांची ओळख त्यांच्या डोळ्यासमोर विखुरल्या जात होत्या तो कंपनीच्या विशाल कॉन्फरन्स रूममध्ये उभा होता जिथे कधी काळी त्याचे निर्णय दगडावरची काळी रेग होती पण आज त्याला एका गुन्हेगारासारखं कटघऱ्यात उभं केलं होतं तुम्ही आम्हाला बर्बादीच्या कठड्यावर आणून ठेवलं आहे प्रताप एका गुंतवणूकदाराचा आवाज कठोर आणि निर्णायक होता प्रतापने त्या चेहऱ्याकडे पाहिलं जे कधी त्याचे जवळचे होते पण आज त्यांच्या डोळ्यात फक्त अविश्वास होता त्याची बोट मुठीत घट्ट झाली हा धोका आहे त्याचे हळू आवाजात म्हटलं जोनू स्वतःला विश्वास देण्याचा प्रयत्न करत होता पण त्याच्या आवाजात तो आत्मविश्वास नव्हता जो पूर्वी होता धोका संजयने हसत पुन्हा म्हटलं तो टेबला टेबलाच्या दुसऱ्या बाजूला उभा होता अगदी शांत आत्मविश्वासाने भरलेल्या प्रतापने त्या चेहऱ्याकडे वर्षानुवर्ष विश्वासाने पाहिलं होतं पण आज त्या एक वेगळा छळ होत होता तुम्ही काय वाटेल ते विचारू शकता पण कागदपत्र खोटं बोलत नाहीत प्रताप या त्याने एक फाईल त्याच्या दिशेने सरकवली प्रतापने संशयाने भरलेल्या नजरेने फाईल उघडली त्याचे हात थरथरत कापू लागले कागदपत्रात ते सगळं होतं ज्यामुळे तो संपून जाईल खोटे अकाउंट्स चुकीच्या गुंतवणुकीचा तपशील सौदे प्रत्येक गोष्ट त्याला दोषी सिद्ध करत होती हे कसं काय शक्य आहे त्याचा आवाज थरथरला तुमच्या निर्णयामुळे आपण या परिस्थितीत आलो प्रताप आणखीन एका गुंतवणूकदाराकडे थंड आवाजात म्हटला कंपनी तुमच्यासोबत आता पुढे जाऊ शकत नाही प्रतापने ठामपणे म्हटलं आता हे संपलं आहे प्रतापचे प्रता कान बधीर झाले त्याच्या आयुष्याचे सर्वात मोठं स्वप्न जे त्याने रक्ताचे पाणी करून उभं केलं होतं ते त्याच्या हातातून निष्ठत होतं तुम्ही हे सगळं प्लॅन केलं होतं बरोबर ना संजय हलकस हसत म्हणाला हसत होता तो शांत होता पण त्याचे डोळे सगळं काही सांगत होते प्रतापचा मेंदू सुन्न झाला त्याच्या पायाखालची जमीन सरकली त्याने एकदा सोभवताली पाहिलं सगळीकडे ते चेहरे होते त्यांनी कधी त्याची जे जेकार केला होता पण आज त्यांनी त्याच्याकडे पाठ फिरवली होती त्याने एक झटक्यात फाईल टेबलवर फेकली आणि दाराच्या दिशेने निघाला बाहेर पडताच त्याची चाल अडखळली तो जिना उतरून जाताना अनावधानाने कुठल्याशा गोष्टीला धडकला एक छो एक झटका बसला आणि जेव्हा त्याने खाली पाहिलं तेव्हा एक बारीक सारीक मुलगा त्याच्यासमोर उभा होता मुलाचे कपडे मळकट होते पण त्याच्या डोक्यात एक विचित्र चमक होती मुलगा स्थिर उभा राहिला त्याने प्रतापच्या डोळ्यात पाहिलं बिना भीती विना संकोच काम काकांना मनाला माहीत आहे की तुमच्या कंपनीला कसं वाचवलं जाऊ शकतं प्रतापचा श्वास थांबला काय मला माहीत आहे की तुमच्या कंपनीला कसं वाचवलं जाऊ शकतं मुलाने पुन्हा म्हटलं प्रतापच्या मेंदू सुन्न झाला एक मुलगा ज्याला त्याच्याबद्दल काहीच माहिती नव्हती तो असा दावा कसा काय करू शकतो तू कोण आहेस त्याचे त्याने घाबरत घाबरत विचारलं मुलगा हलका साहसत म्हणाला मी कोण आहे हे महत्त्वाचं नाही प्रश्न हा आहे की तुम्ही मला ऐकण्यासाठी तयार आहात का आधी त्याला काही समजत नव्हतं तुला हे सगळं कसं माहिती मुलाने आपल्या खिशातून एक मोडपलेला कागद काढला आणि त्याच्या दिशेने दिला प्रतापने संशयाने तो उघडला आणि जेव्हा त्याची नजर पडली तेव्हा त्याचं हृदय वेगाने धडधडू लागलं तो एका ईमेलचा प्रिंट आऊट होता एक गुप्त व्यवहाराचा पुरावा आणि त्यावर संजय पवार नाव होतं प्रतापचे हात थरथरले हे तुला कुठून मिळालं त्याने हैराण होऊन विचारलं मुलगा हसूल म्हणाला ती एक लांब कहाणी आहे पण जर तुम्हाला खरंच तुमची कंपनी वाचवायची असेल तर तुम्हाला माझं ऐकावं लागेल प्रतापच्या आत एक नवं वादळ हो उठत होतं ठीक आहे त्याने खोल श्वास घेतला मी तुझा ऐकन मुलगा हसला मग चला काका त्याने म्हटलं खेळ आता सुरू झाला आहे प्रतापने एक नजर आपल्या कंपनीकडे टाकली जी आता त्याची नव्हती पण हे खरंच होतं की फक्त लढाईची पहिली फेरी होती प्रताप पाटीलचं मन जड झालं होतं तो या क्षणी एक खोल विरहित पडला होता असं वाटत होतं की त्याची कंपनी जिला त्याने आपल्या रक्ताच्या पाण्याने उभी केली होती आता त्याची नव्हती संजयने त्याला फक्त धोका दिला नव्हता तर जगाच्या नजरेत त्याला एक अपयशी माणूस बनवला होता पण आता त्याच्यासमोर एक असा मुलगा बसला होता ज्याचा त्याच्या भूतकाळाशी काही संबंध नव्हता तरीही त्याच्या नजरेत असं काहीतरी होतं ज्यामुळे प्रताप थांबण्यास मजबूर झाला होता राजनावाचा हा मुलगा जो दिसायला रस्त्यावर फिरणाऱ्या एका सामान्य मुलासारखा वाटत होता या क्षणी अगदी आरामात बसून आपल्या हातात पकडलेली गरमागरम पुरी खात होता तो कोणत्याही प्रकारच्या चिंतेपासून मुक्त दिसत होता जसं की त्याच्याकडे जगाच्या सर्वात मोठ्या समस्येचं समाधान असावं आणि त्याला कशाचीही घाई नसावी प्रतापने आपल्या घडागळ्याकडे पाहिलं मग खोल श्वास घेत म्हणाला तुझ्याकडे पाच मिनिट आहेत सांग तुला काय माहिती आहे राजने आणखीन एक घास तोंडात टाकत मान हलवली त्याने हळूहळू चावलं जसं की तो प्रतापला थोडा आणखीन वाट बघायला लावत होता मग त्याने आपल्या हाताने तोंड पुसला आणि म्हणाला काका मी रोज रात्री तुमच्या ऑफिस बाहेर झोपतो खूप काही पाहिला आहे मी प्रतापचे डोळे बारीक झाले काय पाहिला आहेस राजने एक क्षण विचार केला मग त्या त्याच्या डोळ्यात सरळ पाह म्हणाला संजय पवार तो नेहमी एक माणसाला भेटत असे तो एक अनोळखी होता काळं जॅकेट घालत असे नेहमी मान खाली घालून चालायचा तो कधीही सरळ समोर येत नसे पण मी तिथे होतो लपून सगळं पाहण्यासाठी प्रत्येक वेळी तो माणूस संजयला एक लिफाफा द्यायचा प्रताप थोडा पुढे वाकला त्याचे हात नकळत टेबलाच्या किनाऱ्याला घट्ट धरून बसले होते तो माणूस कोणता कोण होता राजने मान हलवली नाव नाही माहिती काका पण एक गोष्ट नक्की आहे की ते दोघे काहीतरी गडबड करत होते अनेकदा मी ऐकलं आहे की ते पैशाबद्दल बोलत असत संजय नेहमी म्हणायचा की हा ट्रान्झॅक्शन कुणीही ट्रॅक करू शकत नाही तो कोणालाही पैसे देण्याआधी दोनदा विचार करायचा पण त्या माणसाला बिना संकोच पैसे द्यायचा प्रतापचा श्वास जलद झाला त्याच्या डोक्यात अचानक अनेक गोष्टी फिरू लागल्या जर संजय खरंच पैशाचा व्यवहार करत होता तर त्याला कोणीतरी असं माणूस लागत होतं जो ट्रान्झॅक्शन लपवत हो लपू शकत होता आणि प्रतापला चांगलंच माहीत होतं की संजय एकटा इतकं मोठं खेळ खेळू शकत नाही त्याच्या मागे कोणीतरी होतं तुझ्याकडे काही पुरावा आहे का त्याने हळूच विचारलं पण त्याच्या शब्दात भीती होती राजने खांदे उडवले माझ्याकडे नाही पण मला माहीत आहे की कोण त्याला मदत करू शकत शकतं प्रतापने त्याच्याकडे निरखून पाहिलं कोण राज हलकसं हसत त्याच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती जणू त्याला माहीत होतं की तो ज्या नावाचा उल्लेख करणार आहे ते प्रतापला अस्वस्थ करेल स्नेहा खरे प्रतापच्या चेहऱ्यावरून जणू सगळाच रंग उडाला खोलीत एक विचित्र शांतता पसरली स्नेहा खरे त्या ते नावाने त्याला थेट त्याच्या भूतकाळात ओढलं होतं स्नेहा कधी काळी त्याची सर्वात सक्षम कर्मचारी होती हुशार प्रामाणिक आणि उत्कृष्ट अकाउंटंट तिच्याच ती क्षमता होती जी कोणतीही गडबड पकडू शकत होती आणि हीच गोष्ट प्रतापला सर्वात जास्त आवडली होती पण मग गोष्टी बदलल्या त्याला तो दिवस आठवला जेव्हा त्याने विनासंकोचने ह्याला कामावरून काढून टाकलं होतं तेव्हा त्याला वाटत होतं की ती गरजेपेक्षा जास्त प्रश्न विचारत होती ती गरजेपेक्षा जास्त प्रश्न विचारत होती प्रत्येक गोष्टीच्या खोलात जायची आणि अनेकदा तिने संजयने केलेल्या काही आर्थिक गडबडीवर प्रश्न उभे केले होते प्रतापने तेव्हा तिला दुर्लक्षित केलं होतं त्याला वाटलं होतं की स्नेहा फक्त एक ओहर ॲनालिटिकल कर्मचारी होती जी गरजेपेक्षा जास्त विचार करत होती पण आता जेव्हा तो सगळं मागे वळून पाहत होता तेव्हा त्याला जाणवत होतं की कदाचित त्याने एक खूप मोठी चूक केली होती तुला कसं माहिती की स्नेहा माझी मदत करू शकते त्याने मुलाला विचारलं राजने हळूच हसत म्हटलं कारण तिने स्वतः मला सांगितलं होतं प्रताप दचकू दचकला तू तिला भेटलास हो काही आठवड्यापूर्वी राजने मान हलवली मी तिला त्या माणसाबद्दल सांगितलं होतं त्याला संजय भेटत होता तेव्हा तिने मला सांगितलं की कधीही योग्य वेळ आली तर मी तू मला तिचं नाव सांगावं प्रतापचा मेंदू वेगाने चालू लागला तुला वाटतं ती माझ्याशी बोलेल राजने हलकंसं हसत म्हटलं काका ती तुमच्या कंपनीसाठी काम करत होती बरोबर जर ती खरंच इतकी प्रामाणिक होती जी जितकी तुम्ही सांगितली तर ती सत्यासाठी लढेल पण प्रश्न हा आहे की तिच्याकडे जाण्याचं धैर्य तुमच्यात आहे का प्रताप शांत झाला तो जाणवत होता की राजबरोबर बोलत होता स्नेहाकडे संजयविरुद्ध पुरावे असू शकत होते तिला माहिती असू शकतं की संजयने त्याच्याविरुद्ध काय चाल के खेळली होती पण ती त्याला माफ करेल का त्याने वर्षापूर्वी एकदाही विचार न करता तिला कामाबाहेर काढलं होतं आता जेव्हा तो स्वतः बारबादीच्या कठड्यावर होता तेव्हा जाऊन तिला त्याची आठवण झाली होती स्नेहा त्याला दुसरी संधी देईल का प्रतापकडे जास्त पर्याय नव्हते जर त्याला संजयला उघडं पाडायचं होतं तर त्याला स्नेहाला भेटावंच लागेल मग त्याच्यासाठी त्याला आपला अहंकार बाजूला ठेवावा लागला तरी किंवा त्याच्या जुन्या निर्णयाचा सामना करावा लागला तरीही त्याने हळूच खोल श्वास घेतला आणि राजकडे पाहिलं ठीक आहे त्याने म्हटलं त्याच्या आवाजात एक नवीन सं संकल्प होता मला सांग मी स्नेहाला कुठे भेटू शकतो राज हसला हीच तर खरी मजा आहे काका त्याने म्हटलं स्नेहा स्वतः तुम्हाला शोधत आहे प्रतापच्या हृदयाचे ठोके जलद झाले काय त्याने हळूच आवाजात विचारलं राजने मान हलवली त्याचा हसू आता आणखीन रहस्यमय झालं होतं आपण जास्त वेळ घालू नये प्रतापच्या मनात प्रश्नाचे एक वादळ उठलं होतं हुत। स्नेहा त्याला शोधत होती का तिला आधीपासून माहिती होतं का की संजयने त्याच्यासोबत धोका केला आहे याचं उत्तर फक्त एकच व्यक्ती देऊ शकतं ती म्हणजे स्नेहा खरे आणि प्रताप आता तिला भेटण्यासाठी तयार होता दाग दार उघडता स्नेहा खरेचे डोळे प्रताप पाटलाशी भिडले त्याच्या डोळ्यात वर्षाची नाराजी धगधगत होती जणू त्याच्या डोळ्यातून त्या प्रतापला भेदून टाकतील प्रतापने त्यांच्या या रागाला जाणवत होतं पण तो इथे चूक सुधारायला आणि उत्तर मिळवायला आला होता भांडण करायला नाही स्नेहा टेबलाजवळ उभा होत्या त्यांची बोट टेबलाच्या किनाऱ्यावर घट्ट पकडली होती त्यांच्या चेहऱ्यावर कोठोरपणा होता आणि त्यांचे श्वास वेगाने होत होते प्रतापने स्वतःला मानसिकदृष्ट्या तयार केलं होतं त्याला माहीत होतं की ही भेट सोपी नव्हती तुझी हिंमत कशी झाली इथे येण्याची प्रताप स्नेहाचा आवाज थंड होता पण त्यात इतकी कडवट होती की प्रतापने थोडंसं डोकं मागे घेतलं मला तुझी मदत हवी आहे स्नेहा प्रताप प्रताप म्हणाला त्याचा आवाज सुन्न होता पण त्यात एक विचित्र असा संकोचही होता स्नेहाने हसण्यात एक झटका दिला पण हे हसू उपहासाचे भरलेले होतं मदत त्यांनी शब्द पुन्हा उच्चारला जणू त्या त्याचा अर्थ समजू शकल्या नव्हत्या मग त्याचा चेहरा कठोर झाला तुला वाटतं की इतक्या वर्षानंतर मी तुझी मदत करेन जेव्हा तू एक क्षणाचा विचार न करता मला नोकरीवरून काढून टाकलं होतं प्रतापने काही बोलण्यासाठी तोंड वगळलं पण मग त्याला जाणवलं की कोणतीही स्पष्टीकरण या क्षणी निरर्थक असेल स्नेहाने त्याच्याकडे तीक्ष्ण नजरेने पाहिलं मग हात बांधून घेतले मा मला तुला आत्ताच्या आत्ता इथून बाहेर काढून टाकायचं आहे त्याने म्हटलं मग एक क्षणाचा शांततेनंतर हळू हरु म्हण मन, हळूच म्हणाल्या पण मी ऐकत आहे राज जो आतापर्यंत शांतपणे एका कोपऱ्यात उभा होता हलकसं हसत एक खुर्ची ओढून बसला गोष्टी इंटरेस्टिंग होत आहेत तो कुजबुजला वेळ न गमवता प्रतापने पूर्ण कहाणी सांगितली संजयने त्याला कसा धोका दिला कसे खोटे ते दस्तावेज तयार केले कशा अनोळखी माणसाशी त्याने संबंध होते आणि आता त्याला संजयला उघडं पाडायचं होतं स्नेहाने मध्ये एकही शब्द म्हटला नाही जेव्हा प्रताप थांबला तेव्हा तिने आपल्या कम्प्युटर स्क्रीनकडे पाहिलं जिथे काही जुने रेकॉर्ड्स उघडले होते तिच्या चेहऱ्यावर तणावाच्या रेषा होत्या जणू ती प्रतापच्या शब्दाची पारख करत होती जणू हे ठरवण्याचा प्रयत्न करत होती की तो खरं बोलतोय की नाही मग तिने हळूच मान हलवली तुझा संशय बरोबर आहे त्यांनी अखेरी म्हटलं संजय सुरुवातीपासून काहीतरी गडबड करत होता मी खूप वर्षापूर्वी काही संशयास्पद व्यवहार पाहिले होते पण जेव्हा मी प्रश्न उपस्थित केले तेव्हा मला बाहेर काढण्यात आलं तुला वाटत होतं की मी गरजेपेक्षा जास्त विचार करते प्रतापने नजर खाली केली स्नेहाने कम्प्युटर स्क्रीनकडे इशारा केला माझ्याकडे अजूनही काही जुने रेकॉर्ड्स आहेत कदाचित मी काही अशा डेटापर्यंत पोहोचू शकते जो संजयने लपवण्याचा प्रयत्न केला असेल पण जर आपल्याला त्याला उघडं पाडायचं असेल तर आपल्याला ठोस पुरावे लागतील राज जो आत्तापर्यंत लक्षपूर्वक ऐकत होता तो अचानक म्हणाला मला ते पुरावे मिळू शकतात प्रताप आणि स्नेहा दोघेही दचकून त्याच्याकडे पाहू लागले तो तू काय बोलतोयस प्रतापने संशयाने भरलेल्या स्वरात विचारलं राज टेबलावर वाकून म्हणाला जर पुरावे संजयकडे आहेत तर आपल्याला फक्त ते बाहेर काढायचे आहेत आणि मी त्याच्या ऑफिसमध्ये घुसू शकतो अजिबात नाही प्रताप आणि स्नेहाने एकत्र एक म्हटलं तुझं वय किती आहे स्नेहाने रागात विचारलं या कामासाठी एकदम बरोबर राजने हसत उत्तर दिलं प्रतापने कपाळावर हात ठेवला हा वेडेपणा आहे तू इथे पकडला जाशील तिथे गार्ड्स मला ओळखत सुद्धा नाहीत मी अनेक वर्ष या शहराच्या गल्लीमध्ये फिरतो आहे मी अशा मार्गाने आज जाऊ शकतो त्याचा कुणालाही अंदाज येणार नाही तुला वाटतं की संजयच्या ऑफिसमध्ये पुरावे उघडे पडले असतील स्नेहाने तीव्र आवाजात विचारलं राजने डोळे चमकवत उत्तर दिलं ते नक्कीच कुठल्या तरी होल्डरमध्ये किंवा ड्रायव्हमध्ये असतील आपल्याला फक्त एकदाच आत जाऊन हे पाहायचं आहे की संजयने काय लपवलं आहे प्रतापने स्नेहाकडे पाहिलं आपल्याकडे याशिवाय दुसरा पर्याय नाही का स्नेहाने खोल श्वास घेतला आणि हळूच म्हणाली आपल्याला हे खूप विचारपूर्वक करावं लागेल जर एकही चूक झाली तर सगळं संपेल राज हसला तर मग कधी सुरू करायचं प्रतापने स्नेहाकडे पाहिलं तुला माहीत आहे का आपल्याला नेमकं काय शोधायचं आहे स्नेहाने मान हलवत संजयकडे एक गुप्त खाते होते ज्याच्या माध्यमातून त्याने पैशाचा व्यवहार केला होता जर आपल्याला ते खाते मिळाले तर आपल्याला हेही कळू शकतं की तो कुणासोबत काम करत आहे आणि ते खाते कुठे मिळेल त्याच्या ऑफिसच्या सिस्टीममध्ये स्नेहाने सांगितलं पण त्याला ॲक्सेस करणं सोपं नसेल संजय आपल्या सिस्टीमवर खूप सारे पासवर्ड ठेवतो म्हणूनच आपल्याला आज जावं लागेल राज म्हणाला प्रतापने त्याच्याकडे पाहिलं जर तू पकडला गेलास तर राज हसला तेव्हा मी तेच करेन जे मी नेहमी करतो पळून जाईल प्रतापने खोल श्वास घेतला हे खूप धोकादायक आहे पण हे करणं गरजेचं आहे स्नेहाने उत्तर दिलं राजने दोघांकडे पाहिलं मग ठरवलं प्रतापने अखेर मान हलवली होय तो म्हणाला खेळ सुरू झाला आहे राजने शेवटची एक नजर स्वभाव स्वभावताली टाकली आणि मग अंधारात मिसळत देसाई एंटरप्रायजेसच्या साईडकडे गेला गतीने निघाला त्याच्या हालचालीमध्ये एक वेगळाच आत्मविश्वास होता जणू त्याला या जागेचा आधीपासूनच संपूर्ण ज्ञान होतं त्याच्या पावलांचा आवाजही अगदी क्षीण होता आणि तो इतक्या वेगाने जात होता की कोणी त्याला पाहिलं असते तरीही त्याला फक्त एक सावली समजलं असतं रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला एक एका रंगाच्या गाडीत प्रताप आणि स्नेहा सगळ्या हालचालीवर लक्ष ठेवून होते गाडीच्या हेडलाइट्स बंद होत्या आणि आत फक्त लॅपटॉप स्क्रीनची हलकी रोषणी चमकत होती ज्याच्यावर एक नकाशा उघडलेला होता बिल्डिंगचा संपूर्ण ब्ल्यू प्रिंट जो राजला मार्गदर्शन करण्यासाठी तयार होता स्नेहाने डोळे बारीक करत म्हटलं गार्ड्स अपेक्षापेक्षा जास्त वेगाने फिरत आहेत प्रतापने काही उत्तर दिलं नाही त्याच्या बोटाने सीट घट्ट पकडली होती आणि त्याने हृदय वेगाने धडधडत होतं हा त्याचा शेवटचा प्रयत्न होता, होता। आणि त्याला हे कोणत्याही परिस्थितीत वाया घालवायचं नव्हतं त्याने कानाला लावलेल्या एअर व्यवस्थित केल्या आणि राजच्या आवाजाची वाट पाहू लागला आता राज हळूहळू कॉरिडोरमध्ये पुढे जात होता तो भिंतीला चिटकून चालत होता प्रत्येक दोन पावलावर थांबून पाहत होता की कोणी येत आहे का सध्या संपूर्ण ऑफिस अंधारात बुडालेलं होतं फक्त काही संगणक स्क्रीनच्या मिनमिनत्या रोशनीत ठिकठिकाणी उजेड पडत होता पोहोचलो त्याने फुसफुसतच सांगितलं प्रताप आणि स्नेहाने त्याचा आवाज ऐकला आणि दोघांच्याही शरीरात तणाव वाढला सर्व रूममध्ये जाण्याचा मार्ग मोकळा आहे का प्रतापने विचारलं होय राजने हळूच दरवाज्याच्या लॉकवर हात फिरवला फक्त हे उघडण्यात उघडायचं आहे स्नेहाने पटकन आपल्या लॅपटॉपवर काही कोड टाईप केले मी सिक्युरिटी सिस्टीम बायपास करत आहे आणि झालं राजने लॉक फिरवला आणि दरवाजा हळूच उघडला आत संपूर्ण अंधार होता पण त्याला माहीत होतं की त्याला काय करायचं आहे त्याने एक छोटी टॉर्च चालू केली आणि सरळ त्या संगणकाकडे गेला जिथे कंपनीचा आर्थिक डा डेटा संग्रहित होता राजने पटकन एक पेन ड्राईव्ह काढला आणि ती सिस्टीममध्ये लावला स्क्रीनवर फाईल ट्रान्सफर सुरू झाली पण तेव्हा थांब त्याचा आवाज अचानक बदलला गाडीत बसलेल्या प्रतापने सतर्क होत विचारलं काय झालं राजच्या श्वासाचा वेग किंचित वाढला होता मला वाटतं की कुणीतरी मला पाहिलं आहे दोन माणसं माझ्या मागे येत आहेत प्रतापचं हृदय जणू धडधडनं थांबल्यासारखं वाटलं तिथून लगेच निघ स्नेहाने जवळपास किंचाळत सांगितलं राजने खोल श्वास घेतला शांत राहा थांब मला माहित आहे मी काय करतोय गाडीत बसलेल्या प्रताप आणि स्नेहाने एकमेकाकडे पाहिलं स्नेहाने काळजीने आपल्या लॅपटॉप स्क्रीनवर सिक्युरिटी कॅमेराचे फुटेज तपासण्याचा सुरुवात केली कॅमेऱ्यामध्ये त्यांनी पाहिलं दोन सिक्युरिटी गार्ड्स वेगाने त्याच्या कॉरिडॉरकडे जात होते जिथे राज होता बाहेर निघाला प्रतापने घाईघाईने सांगितलं राजने पटकन पेन ड्राईव्ह काढला आणि आपल्या खिशात टाकला पण बाहेर पडण्यासाठी फक्त एकच मार्ग होता ज्या दिशेने गार्ड्स येत होते हे मजेदार होणार आहे त्याने हलके हसण्यास स्वतःशीच म्हटलं गाड्सने जोरदार आवाज जवळ येत होते राजने इकडे तिकडे पाहिला आणि मग पटकन एक निर्णय घेतला त्याने एका कोपऱ्यात असलेलं फायर अलार्म बटन दाबलं क्षणात संपूर्ण ऑफिस रेड रेड अलर्टवर आलं लाईट चमकू लागल्या आलामचा आवाज सगळीकडे घुमू लागला गाठसा अचानक थांबले हे काय होत आहे त्यांच्यापैकी एक मनाला कदाचित आग लागली असेल चल पाहूया दुसरा ओरडला आणि दोघेही धावत आलाम असलेल्या भागाकडे निघाले राजने त्यांच्या दिशेने हसून पाहिलं मग एक क्षणही न दवडता मागच्या दाराने धावत राज गेला तू ठीक आहेस का प्रतापचा आवाज कुजबुजल्यासारखा इयरपिक्समधून आला आता नाही काका राज हसत म्हणाला पण होणार आहे तो पळत राहिला आणि अगदी जसं सेक्युरिटी गार्ड्स दुसऱ्या बाजूला गेले त्याने मागच्या गेटवरून उडी मारली तो एक अरुंद गल्लीमध्ये उतरला जिथे आधीच एक बाई उभी होती राजने हँडल पकडला आणि एका झटक्यात बाईक स्टार्ट केली गाडीत बसलेल्या आणि स्नेहाने एकाच वेळी स्क्रीनवर पाहिलं की राज वेगाने रस्त्यावर त्यांच्या दिशेने येत होता प्रतापने आपला श्वास रोखला आणि मग पुढच्या क्षणी मी बाहेर आहे राजचा आवाज आला गाडीत बसलेल्या प्रताप आणि स्नेहाने समाधानाचा श्वास घेतला आणि काका राज हसत म्हणाला माझ्याकडे सगळं आहे प्रतापच्या चेहऱ्यावर पहिल्यांदा एक हलकंसं हसू आलं आपण करून दाखवलं स्नेहा हळू आवाजात म्हणाली नाही प्रतापने खोल श्वास घेत घेत म्हणाला आता खरा खेळ सुरू होईल आता त्याच्याकडे पुरावा होता आता ते संजयला उघडं पाडू शकत होते आता ते त्याच्या विरोधात ते करू शकत होते ज्याचा कधी विचारही केला नसेल खेळ संपलेला नव्हता खेळ तर आत्ता सुरू झाला होता पुढच्या दिवशी ऑफिसमध्ये जाऊन सगळे पुरावे सगळ्यांसमोर सादर केले गेले आणि खरा गुन्हेगार कोण आहे हे सर्वांसमोर उघडकीस आले आणि प्रताप निर्दोष आहे हे सिद्ध झाले आणि संजयला त्याच्या चुकीच्या कर्माची शिक्षा मिळाली तर मग तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की सांगा चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका